नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, केंद्राचं सुद्धा आर्थिक बजेट जाहीर झालेले आहे आणि राज्याचं सुद्धा आर्थिक बजेट हे अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. अर्थसंकल्प हा दोन हजार पंचवीस सव्वीसचा हा जाहीर झालेला आहे, तरीसुद्धा या अर्थसंकल्पामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना काय भेटलं आणि त्यांच्या पदरी नक्की काय मिळालं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आपण पाहिलं असेल की केंद्राने फेब्रुवारी महिन्यामध्येच जो अर्थसंकल्प आहे तो सादर केला आहे. बघा, हा अर्थसंकल्प अर्थमंत्री केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला होता. त्यामध्ये त्यांनी बघा अनेक क्षेत्रामध्ये अनेक संकल्प सादर केला आहे, परंतु त्याही वेळेस त्यांनी अंगणवाडी सेविकांच्या पदरी निराशा निराशाच झालेली आहे. बघा, अंगणवाडी सेविकांना तिथं काहीसुद्धा भेटलेलं नाही आहे. अंगणवाडी सेविका या केंद्राच्या अर्थसंकल्पाकडे खूप लक्ष लावून होते की केंद्र केंद्र ज्यावेळेस अर्थसंकल्प जाहीर करतो त्यावेळेस अंगणवाडी सेविकांना फूल ना सही तर फुलाची पाकळी तरी देईल, परंतु या अर्थसंकल्पामध्ये अंगणवाडी सेविकांच्या पदरी फक्त निराशा पडलेली आहे. आणि केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर बघा राज्याचा अर्थसंकल्प हा आपल्यासमोर आलेला आहे आणि राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कोणत्याही प्रकारची सुविधा किंवा त्यांनी त्यांचा जो लढा सुरू आहे पेन्शन व ग्रॅज्युएटी संदर्भात तो सुद्धा अंगणवाडी सेविकेंना भेटलेला नाही आहे. तर बघा, ज्यावेळेस राज्याचा अर्थसंकल्प जाहीर होतो, बघा केंद्राचा अर्थसंकल्प जाहीर होतो तर त्या केंद्राच्या अर्थसंकल्पामध्ये थोडे थोडं मिळणं अपेक्षित असते, परंतु ज्यावेळेस राज्याचा अर्थसंकल्प जाहीर होतो त्यावेळेस ज्या राज्यातील मेन पाया जो अंगणवाडी सेविका व मदतनीस घडवतात त्या अंगणवाडी सेविका व मदतनीसपासूनच यांची अर्थसंकल्पाची सुरुवात व्हायला पाहिजे होते. तर अशा पद्धतीने यांची कोणतीही सुरुवात झालेली नाही आहे. खूप दिवसापासून म्हणायच्यापेक्षा खूप वर्षापासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा पेन्शन व ग्रॅज्युटी संदर्भातची जी मागणी आहे ती अजूनही सरकारने मान्य केलेली नाही आहे. वरचीवर सरकार त्यांना कामेच देत चाललेलं आहे, परंतु अंगणवाडी सेविकांचा जो या दहा वीस वर्षापूर्वींचा जो लढा आहे त्या लढ्याला अजूनही यश आलेले नाही आहे. तर बघा, यावेळेसच्या बजेटमध्ये बघा केंद्राकडून तर आपल्याला काही मिळाले नाही आणि केंद्राने कोणतीसुद्धा मागणी पूर्ण केली नाही, तर राज्याच्या तरी बजेटमध्ये आपल्याला काहीतरी भेटेल या आशेमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस या बट संघटना बसलेल्या होत्या, परंतु राज्याने सुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची फसवणूक केलेली आहे. उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी अंगणवाडी सेविकांना काय सुविधा केली, अंगणवाडी सेविकांना काय बजेटमध्ये भेटेल या सर्व बाबींकडे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस या लक्ष लावून बसल्या होत्या, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी तसेच अंगणवाडी सुद्धा अंगणवाडीसाठी सुद्धा या बजेटमध्ये काहीसुद्धा सुविधा नाहीत किंवा अंगणवाडी सेविका व मदतनीससाठी काहीसुद्धा त्यांनी बजेटमध्ये काहीसुद्धा नमूद केलेलं नाही. तर बघा, आझाद मैदानामध्ये अजूनही आपला अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंचा मोर्चा सुरू आहे. तो मोर्चा संपलेला नाही आहे. पेन्शन व ग्रॅज्युएटीसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा मोर्चा चालू आहे. अर्थमंत्र्यांनी बघा ज्यावेळेस बजेट चाल बजेट सादर करत होते त्यावेळेस सुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा मोर्चा चालू होता. खरं तर या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युएटीबद्दल काहीतरी बोलायला पाहिजे होतं, त्यांना थोडंसं काहीतरी द्यायला पाहिजे होतं, जेणेकरून ज्या माझ्या काही माता भगिनी आहेत ज्या आता मेमध्ये रिटायर होणार आहेत, मे दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर अशा अंगणवाडी सेविका व मदतनीस या रिटायर होणार आहेत. कारण की आपण पाहिलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची जन्मतारीख जरी त्यावेळेस असली, त्यांना पासष्ट वर्ष पूर्ण झाली तरीही त्यांना काही काम अजून का काही महिने अजून काम करण्यास कालावधी दिलेला आहे. तर तो कशा पद्धतीने आहे तो आपण या व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर त्याचप्रमाणे आता का भरपूर अशा अंगणवाडी सेविका व मदतनीस या मेमध्ये मे दोन हजार पंचवीसमध्ये रिटायर होणार आहे. तर त्यांना तरी या रिटायरमेंटच्या अगोदर त्यांना पेन्शन व ग्रॅज्युएटीबद्दल आनंदाची बातमी भेटेल असं वाटलं होतं, परंतु अर्थमंत्र्यांनी याची कोणत्याही प्रकारची तरतूद केलेली नाही. तसेच जे मंत्रिमंडळ आहे मंत्रिमंडळा मंत्रिमंडळाने सुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा विचार केलेला नाही. महिला व बाल विकास मंत्री बघा स्वतः एक महिला असून आदिती तटकरे मॅडम या स्वतः महिला आहेत, तरीही त्यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या ज्या प्रश्नाकडे आहेत ते दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस या नाराज झालेले आहेत. आणि यावेळेस सुद्धा अर्थमंत्र्यांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना फसवलं गेलं आहे. कारण की त्यांचा मोर्चा सुरू आहे, त्यांचा मोर्चा अजूनही संपलेला नाही, त्यांच्या मागण्या तशाच प्रलंबित आहेत. तर बघा, त्यांच्या मागण्या प्रलंबित असताना कमीत कमी अंगणवाडी सेविकांसाठी ज्या माता भगिनींना पासष्ट वर्ष पूर्ण झाले आहेत अशा सेविकांसाठी तरी त्यांनी पेन्शन व ग्रॅज्युएटी ग्रॅज्युएटीची सुविधा करून द्यायला पाहिजे होती. तर बघा, अशा पद्धतीने झालेलं नाही, त्यामुळे सर्वच अंगणवाडी सेविका व मदतनीस या नाराज झालेल्या आहे. काही भगिनी या रात्रंदिवस त्या मैदानावरती घोषणा देऊन मागण्या मान्य करण्यासाठी तेथे बसलेले आहेत. तर आपण त्यांच्या आपण त्या भगिनींच्या सोबत आहोत, आपण संघटनेच्या सोबत आहोत, तरीसुद्धा संघटनेला आपलं पाठबळ आहे. ज्या भगिनी तिथं थांबलेल्या आहेत त्या भगिनींना सुद्धा आपलं पाठबळ आहे. तरी आपण असंच लढत राहायचं आहे. बघा, जोपर्यंत आपल्याला राज्य सरकार पेन्शन व ग्रॅज्युएटी मंजूर करत नाहीये तोपर्यंत आपण हा आपला लढा सोडायचा नाहीये. आपला हा लढा सुरू आहे, तो असाच सुरू राहणार आहे जोपर्यंत अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या पूर्णपणे मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आझाद मैदानावरती तुम्हाला नेहमीच अंगणवाडी सेविका व मदतनीस दिसणार. हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मंत्रिमंडळांना सांगित सांगणार आहे. कारण की बघा, जोपर्यंत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत त्यांना वारंवार अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचं आंदोलन तिथं आझाद मैदान मुंबई येथे दिसतच राहणार आहे. तर राज्य सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की तुम्ही एखादी गोष्ट जर काम करायची म्हटली, एखादा एखादी योजना जरी सुरू करायची म्हटली तर त्यावेळेस मात्र फक्त तुम्हाला लगेच अंगणवाडी ताई या दिसतात. परंतु ज्यावेळेस अंगणवाडी ताईंच्या मागण्या मान्य करण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र या नेते मंडळींना अंगणवाडी ताई या आठवतच नाही आहेत. अशी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये सुरू आहे. तर हा व्हिडिओ त्या नेत्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न प्रयत्न करा, त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आजच्याच कालच्याच बातमीमध्ये आपण पाहिलं की अंगणवाडीमध्ये जो टी एच आर येतो त्या टी एच आरमध्ये मेलेला उंदीर सापडलेला आहे. तर त्या उं जो उंदीर सापडला त्याच्यामध्ये जे दोषी आहेत त्यांना तर शिक्षा होणारच आहे, परंतु आदिती तटकरे या आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या, माझ्या अंगणवाडी सेविका आहेत. जर तुमच्या अंगणवाडी सेविका आहेत तर तुम्ही त्या अंगणवाडी सेविकांचा सुद्धा विचार करा. आम्ही सुद्धा आदितीताईंना आपलंच मानतो, आपल्याच भगिनी मानतो, आपल्यातलीच एक आहे असं समजतो, पण आदितीताई आपल्याला तसं समजत नाही. जर त्या समजत असतील तर त्यांनी लवकरात लवकर अंगणवाडी सेविकांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावून सोडवावेत अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.